पण माझं स्पष्ट मत आहे, राजकारणामध्ये पक्ष फोडणं, एखाद्या दुसऱ्या पक्षाचे आमदार आपल्याकडे घेणं, त्यांच्यावर त्या पद्धतीने टीका करणं हे राजकारण आहे. पण ती टीका किती खालच्या पातळीवर न्यायची आणि किती खालच्या पातळीवर राजकारणाचा दर्जा न्यायचा याच्यामध्ये महाविकास आघाडीने पूर्णपणे तळ गाठलाय आणि त्याच्यामुळे चक्रव्यूहाची भाषा कदाचित फडणवीस साहेबांनी घेतली असेल, पण महाविकास आघाडी ज्या पद्धतीने टीका करते, ज्या पद्धतीचे मुद्दे आणि ज्या पद्धतीचं खालच्या दर्जाचं राजकारण करते, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्याकडून हा शब्दप्रयोग झाला असावा.
हम्म, हम्म. अगदी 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 डॉक्टर राजू वाघमारेजी, तुमचा तुमचा मुद्दा लक्षात आला, बोला.
पण एवढं नक्की, एकच मिनिट एकच मिनिट एवढं नक्की की फडणवीस हे कसलेले फलंदाज आहेत, ते नक्कीच या चक्रव्यूहाला, आधुनिक चक्रव्यूहाला भेटतील आणि महायुती जी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी सुरू केली होती, आता अजितदादा त्यांच्या बरोबर आहेत, हे तिघे जण या महायुतीचा झेंडा या विधानसभेमध्ये
अदृश्य शक्तीच्या जोरावर.
अगदी अगदी राजू वाघमारेजी, तुमचा मुद्दा लक्षात आला.
नक्कीच फडकवतील.